शबास. मागच्या वर्षी बघितलं होतं या मदनेला पन्नासाच्या जोडीत खेळत होता, या वर्षी चांगली तयारी केलेली आहे. शबास. आता बघू एक काटे की टक्कर. शबास. यश मदने नगरचा पैलवान आणि पलीकड सौरभ मराठे आखाड्यावरती आलेला आहे. बुऱ्हाणनगरचा पैलवान. एक पाहण्यासारखी कुस्ती थोड्याच वेळामध्ये लागते. चिको मांस आखाड्यावरती आला.
बाहेरून पैसे त्यासाठी जमा केले होते मी.
चिको हात वरती करा. चिको मांस कर्जतचा पैलवान आहे. कसा आहे?
श्याम गव्हाणे आणि संकेत जाधव पारनेर आहे का?
काळ्या दगडातला काटीव पुतळा. शबास. भले आतली लावण्याचा सुंदर प्रयत्न.
श्याम कुस्तीमध्ये आहे. श्याम गव्हाणे,
बोले
संकेत जाधव,
यश मदनेनं कब्जा प्रॉपर केलेला आहे, कब्जा घेतलेला आहे.
चला श्याम आतमध्ये थांब, बाकीचे कोणी श्याम सोबत. संकेत जाधव पारनेर हातवर चला, बाकीचे बाहेर चला, मी राहत या भरती करा, कमी करा. हे येत नाही असे मागे काढ सगळ्यांना, म्हणजे हे उभे राहिलेले बसतील, जराशे मागे घ्या ना.
श्याम श्याम गव्हाणे आखाड्यावरती आलेला आहे. श्याम गव्हाणे चालू सीझनचा हिरो श्याम गव्हाणे आखाड्यावरती आलेला आहे. आंबिलवाडीचा पैलवान, चांगली रोपवाटिका
यातली एक कुस्ती झाल्यावर लागेल, साईडला थांब, इथली एक कुस्ती झाली.
तिथं तयार केलेले सखाराम मामा गव्हाणे वस्ताद आलेत का? श्याम गव्हाणे वस्ताद आलेत का? शबास. मध्ये कुस्ती करा. येश शबास. पलीकडे येश आक्रमक झालेला आहे. शंकरदादा खोशे पंचाच्या भूमिकेमध्ये आणि पलीकडे अनिल तात्या गुंजाळ, दोन दिग्गज पैलवान. कधी काळी या अहिल्यानगर जिल्ह्याचं नाव अख्ख्या महाराष्ट्राच्या पैलवानांनी केलं अशी अनिल तात्या गुंजाळ आणि शंकरदादा खोसे आतमध्ये आज पंचाच्या भूमिकेमध्ये या कुस्तीचं दर्द, यातना, वेदना, पैलवानकी दुःख दोन्ही माणसाला कळतं. देवा खोसे आस्तगाव विरुद्ध बिरो विरकर कर्जत. आपण लगेच तयारी लागा, तयार होऊन आतमध्ये या. मशीन तापवा, गाडीला हिटर द्या, लगेच आत या. चार दोन कुस्त्या झाल्या की लगेच तुमच्या कुस्त्या लागताय.
चला फास्ट कुस्त्या करा, नाही मैदान नाही खडं आहे तुम्हाला ना, वेळेत संपवायचं बंधन आहे आम्हाला पण. फास्ट कुस्त्या करा. लाईटीवाले एखादा हायमॅक्स इकडून जर सोडता आला तर बरं होईल. तात्या ही कुस्ती सोडून द्या.
विशाल विशाल भाऊ कांबळे आरणगाव, एक दानशूर व्यक्तिमत्व, एक दिलदार व्यक्तिमत्व.
चला श्याम, चल श्याम.
यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपयांचं बक्षीस साहेब, मी आपला मनापासून आभारी आहे.
चला, श्याम गव्हाणे आणि.